झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि कुमारी तीर्था रुपेश मुंगाजी ववले शाहीर बालमा ग्रुप आजच्या मैदानामध्ये हॅट्रिक धरले त्यांचे त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. गाडी बघा बिंदोरची पुन्हा एकदा इकडे रंगा आणि तिकडे सम्राट मध्ये लढत चालू आहे बघा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत लढत आणि अतिशय सुंदर
आणि आता आलेला शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली पुन्हा एकदा आकाश संभाजी खडे उकरुल यांचा सम्राट फाला. सम्राट सोबत पाहिला करण विजय शेठ कोरडे डोणे वांगणीकरांचा प्रधान आजच्या मैदानात दोन बिंजोरचे गुलालचे मानकरी आपलं अभिनंदन.